इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है. आ रहे हैं हम दोनों.
पत्रकार दिनानिमित्त इचलकरंजी प्रेस क्लबच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची घोषणा आज करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माहेश्वरी युथ फाउंडेशन, माय फाउंडेशन, अष्टपैलू व्यक्तिमत्व संजय काशीद, अन्नधान्य तपासणीबाबत जागतिक स्तरावरील संशोधन करणारे इचलकरंजीचे सुपुत्र डॉक्टर रविराज शिंदे यांच्यासह सात जणांना यावर्षी गौरवण्यात येणार आहे. इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद व निवड समिती प्रमुख संजय खुळ यांनी या पुरस्काराची घोषणा केली. इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 7 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात येणार आहे. यावेळी या पुरस्काराचं वितरण शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर यांच्या प्रमुख हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. लायन्स क्लब सभागृह येथे रविवारी 7 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम होईल. यावर्षी उत्कृष्ट सामाजिक संस्था म्हणून माहेश्वरी युथ फाउंडेशन, रोटरी मूकबधीर विद्यालयाचे माजी कला शिक्षक संजय काशीद यांना अष्टपैलू व्यक्तिमत्व, कन्या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका प्रतिभा पैलवान यांना उत्कृष्ट सामाजिक कार्य, इचलकरंजी शहरातील पहिली हाफ आयर्नमॅन लेडी ठरलेल्या ॲडव्होकेट जिया शेख यांना क्रीडा, DKASC कॉलेजमध्ये कार्यरत असणारे मेजर प्राध्यापक MJ Virkar यांचा विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इचलकरंजी शहरात जन्मलेले परंतु बाहेर जाऊन शहराचं नावलौकिक करणाऱ्या व्यक्तींचा भूमिपुत्र पुरस्काराने गौरव करण्यात येतो. या वर्षीचा हा पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे यांना देण्यात येणार आहे. यावेळी इचलकरंजी प्रेस क्लबचे सचिव राजू होळकर, खजिनदार शैलेंद्र चव्हाण, सदस्य दयानंद लिपारे, शरद सुखटणकर, सुनील मनोळे, बाळासाहेब पाटील, सागर बांदार, रविकिरण चौगुले, संतोष काटकर, ऋषिकेश राऊत, संदीप जगताप, अमर चिंदे उपस्थित होते.